वैकुंठवासी हरिभक्तपरायण बन्सी महाराज तांबे यांच्या पुण्यतिथीनिमित्त नेवासा येथे ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचा उत्साहपूर्ण प्रारंभ. नेवासा (प्रतिनिधी – सुधीर चव्हाण श्री ज्ञानेश्वरी व अमृतानुभव ग्रंथाचे रचनास्थान असलेल्या वैकुंठवासी हरिभक्तपरायण बन्सी महाराज तांबे यांच्या 31व्या पुण्यतिथीनिमित्त नेवासा येथील संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरात रविवार, दिनांक ५ ऑक्टोबरपासून अखंड हरिनाम सप्ताह व श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याला उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात झाली. या सोहळ्याचा शुभारंभ संत ज्ञानेश्वर महाराज देवस्थानचे वेदांताचार्य हरिभक्तपरायण देविदास महाराज म्हस्के व देवस्थान विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष पांडुरंग अभंग साहेब यांच्या हस्ते संत ज्ञानेश्वर महाराजांचे मूर्तिमंत रूप असलेल्या पैस खांबाचे पूजन करून करण्यात आला. अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा रविवार, दि. ५ ऑक्टोबर ते रविवार, दि. १२ ऑक्टोबरपर्यंत चालणार असून या कार्यक्रमाचे नेतृत्व वेदांताचार्य हरिभक्तपरायण देविदास महाराज म्हस्के हे करीत आहेत. शुभारंभ प्रसंगी देवस्थानचे अध्यक्ष पांडुरंग अभंग, विश्वस्त व ज्ञानेश्वरी पारायण व्यासपीठ चालक ज्ञानेश्वर माऊली शिंदे, विश्वस्त भिकाजीराव जंगले, हरिभक्तपरायण राम महाराज खरवंडीकर, हरिभक्तपरायण कृष्णा महाराज हारदे, हरिभक्तपरायण आदिनाथ महाराज भोगे, विमा कंपनीचे अधिकारी किशोर गारुळे तसेच हरी महाराज वाकचौरे यांच्यासह हजारो भाविक उपस्थित होते. वैकुंठवासी हभप बन्सी महाराज तांबे यांच्या पुण्यतिथीनिमित्त सुरू झालेल्या या ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यामुळे नेवासा परिसरात आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले असून भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.